शाहू बोर्डिंगचं शताब्दी वर्ष म्हणजे या वसतिगृहाला स्थापनेपासून शंभर वर्ष पूर्ण होत आहे आणि या शताब्दी वर्षानिमित्त शाहू बोर्डिंगचे आणि संस्थेचे अनेक कार्यक्रम या मुलांच्यासाठी घेतले जात आहेत, घेत आहेत आणि संस्थेच्या माध्यमातूनही या मुलांना विकासामध्ये यांच्या शैक्षणिक असेल, भौतिक सुविधांमध्ये काही कमतरता पडणार नाही याची काळजी घेतली जात आहे. आणि त्याला जोड सातारा शहरातील आपल्या शाहूपुरी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे जे अतिशय धडाडीचे कार्यकर्ते आहेत माननीय श्री प्रणव सावंत सर यांनी आपल्या पेठेमध्येच ते वास्तव्याला आहेत. या मुलांच्यासाठी ज्यावेळेस काही गोष्टीची गरज असते आणि त्यांच्याकडे जर शब्द टाकला तर ती गोष्ट निश्चितच त्यांच्याकडून पूर्तता होते. गेल्या एक दोन तीन महिन्यापूर्वी आपल्याकडं आरोग्य शिबिर घेतलं होतं, आरोग्य तपासणी घेतली होती. त्यामधून सर्व मुलांचं हे एच बी असेल, त्याचबरोबर रक्तगट असेल आणि त्यांच्या संपूर्ण आरोग्याची तपासणी मोफत त्यांनी केलेली होती. अशाच सातारमधील अनेक गरजूवंतांना त्यांच्या हातून भरीव अशी मदत झालेली आहे आणि या मुलांच्या शैक्षणिक कार्यामध्ये सुद्धा कुठलाही खंड पडू नये याच भावनेनं माननीय श्री प्रणव सावंत सर यांनी सातारा शहर शिवसेनेच्या माध्यमातून या मुलांना जी शैक्षणिक बाब, जी स्कूल बॅग होती, आपण जून जुलैला शैक्षणिक साहित्य वाटप करतो, परंतु त्याच्यानंतर जर कुणाची फाटलेली असेल एक सहा सात महिने वापरल्यानंतर तर अशा मुलांना ते शैक्षणिक स्कूल बॅग उपलब्ध व्हावी या हेतूने या स्कूल बॅग त्यांनी या ठिकाणी वाटप करणार आहेत. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत, शिवसेनेचे संस्थापक आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक म्हणतात आपण, ज्यांना पितृतुल्य, ज्यांना हिंदू हृदय सम्राट म्हटलं जातं, असे आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती त्यांना संस्थेच्या वतीनं, मुलांच्या वतीनं, उपस्थितांच्या वतीनं मी या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि आदरणीय प्रणव सावंत सर यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मुलांना मार्गदर्शन करावं.
सर्वात पहिल्यांदा सर्व मुलांचे अ, खूप खूप आभार. तुमचे तुम्ही आल्या आल्या महाराष्ट्र गीत म्हणून आमचं स्वागत केलं. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची नव्याण्णववी जयंती. मराठी माणसाला महाराष्ट्रात हक्क मिळवून द्यायचं काम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. बाळासाहेब ठाकरे आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांचे कौटुंबिक संबंध जुने. प्रबोधनकार बाळासाहेब ठाकरे आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांचे अतिशय म्हणजे प्रबोधन ठाकरेंना गुरु मानायचे कर्मवीर भाऊराव पाटील. हे तुम्हाला आज मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. आणि एक माझ्याकडून छोटीशी भेट आहे, ही तुम्हाला मी आज आमच्या सर्वांच्या माध्यमातून तुम्हाला.
आज या ठिकाणी आपल्याला माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती स्मृतीप्रित्यर्थ आपल्याला स्कूल स्कूल बॅगचं या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. त्यासाठी आज प्रणव सावंत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संस्थेच्या वतीनं आदरणीय राहुल जाधव सर यांना विनंती करतो की त्यांचं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. एक चार.